नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक 6 भूमिती उपघटक 33 आकृतिबंध स्वाध्याय. प्रश्न पहिला, 1 ते 100 मध्ये 2 अंकी चौरस संख्या किती आहेत? मित्रांनो, चौरस संख्या म्हणजे वर्गसंख्या. आता 2 अंकी आपल्याला चौरस संख्या या ठिकाणी लिहायच्या आहेत. पहिली चौरस संख्या 2 अंकी आहे मित्रांनो, 4चा वर्ग 16, त्यानंतर 5चा वर्ग आहे 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64 आणि 9चा वर्ग 81. मित्रांनो, या किती वर्गसंख्या झाल्या तर 1, 2, 3, 4, 5 आणि 6. मित्रांनो, आपलं उत्तर आलं 6. परंतु मित्रांनो, आता तुम्ही म्हणता 1 ते 100 मध्ये 100 ही पण एक वर्गसंख्या आहे, पण ती आहे 3 अंकी. त्यानंतर 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9. मित्रांनो, या आहेत 1 अंकी. आपल्याला 2 अंकी विचारल्यात तर 2 अंकी चौरस संख्या आहेत 6. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 6. प्रश्न नंबर 2, पुढीलपैकी कोणती संख्या त्रिकोणी संख्या नाही? विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोणी संख्या, पहिली त्रिकोणी संख्या आहे 1, दुसरी त्रिकोणी संख्या आहे 3, तिसरी त्रिकोणी संख्या आहे 6, त्यानंतर येणारी त्रिकोणी संख्या आहे 10, त्यानंतर आहे 15, 15 नंतर आहे 21, 21 नंतर आहे 28, 28 नंतर येणारी त्रिकोणी संख्या आहे मित्रांनो 36 आणि 36 नंतर येणारी त्रिकोणी संख्या आहे 45. मित्रांनो, या त्रिकोणी संख्या जर आपण या ठिकाणी बघितल्या तर आपल्याला प्रश्न विचारला आहे कोणती संख्या त्रिकोणी संख्या नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, 10 ही त्रिकोणी संख्या आहे, त्यानंतर 15 सुद्धा त्रिकोणी संख्या आहे आणि 36 सुद्धा आहे, 42 ही त्रिकोणी संख्या नाही. आता त्रिकोणी संख्या कशा तयार करायच्या तर पहिली त्रिकोणी संख्या आहे 1, दुसरी त्रिकोणी संख्या 1 अधिक 2 म्हणजे किती होणार 3, तिसरी त्रिकोणी संख्या 1 अधिक 2 अधिक 3 म्हणजे 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, पुढची त्रिकोणी संख्या 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4, मग आता 6 मध्ये 4 मिळवले म्हणजे किती होणार 10. या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो त्रिकोणी संख्या तयार केल्या जातात. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4, 42. प्रश्न नंबर 3, 1 5 10 16. मित्रांनो 1, त्यानंतर पुढची संख्या दिली 5, त्यानंतर आहे 10, त्यानंतर आहे मित्रांनो 16. आता 1 आणि 5 मध्ये कितीचा फरक आहे तर मित्रांनो 4चा फरक आहे. 5 आणि 10 मध्ये कितीचा फरक आहे 5चा. 5 आणि सॉरी 10 आणि 16 मध्ये कितीचा फरक आहे 6चा, म्हणजे 4चा फरक, 5चा फरक, त्यानंतर 6चा फरक आणि 16 नंतर येणारी मित्रांनो संख्या अशी पाहिजे की ज्यामध्ये 7चा फरक असायला हवा, म्हणजे 16 आणि येणारी संख्या ज्यामध्ये 7चा फरक म्हणजे 16 आणि 7 किती होणार तर होणार 23. हे असेल मित्रांनो आपलं उत्तर. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 23.
प्रश्न नंबर 4, दिलेला आकृतिबंध लक्षात घेऊन रिकाम्या चौकटीत येणारी संख्या लिहा. मित्रांनो, या ठिकाणी जर आपण व्यवस्थित बघितलं तर 5 आणि 7 यामध्ये फरक आहे 2चा, 7 आणि 10 मध्ये फरक आहे 3चा. मित्रांनो 2 3 या आहेत मूळ संख्या. मग आता 2 3 नंतर येणारी मूळ संख्या आहे 5 आणि मग 10 आणि पुढची संख्या ज्यामध्ये कितीचा फरक असला पाहिजे तर मित्रांनो 5चा फरक असला पाहिजे. मग तो 5चा फरक कधी येईल? 10 अधिक 5 म्हणजे 15. मित्रांनो या ठिकाणी बघा पर्याय क्रमांक 4 आपला उत्तर असेल. 10 आणि पुढची संख्या 15मध्ये या ठिकाणी कितीचा फरक आला? 2 3 5चा फरक आला. त्यानंतर 15 आणि 22मध्ये 2 3 5 7चा फरक. नंतर पुढची मूळ संख्या आहे 22 आणि 33 मधला फरक 11. त्यानंतर 33 आणि 46 मधला फरक मित्रांनो 13. म्हणजे बघा या आहेत मूळ संख्यांचा फरक 2 3 5 7 11 आणि 13. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 15. प्रश्न नंबर 5, दिलेल्या आकृतिबंधात रिकाम्या चौकटीत प्रश्नचिन्हाच्या जागी दिलेल्या पर्यायातील कोणती आकृती येईल? विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक 1 मध्ये आपल्याला पूर्ण एक फुलाची आकृती दिसत आहे. पर्याय क्रमांक प्रश्न आकृती 2 मध्ये एक फुलाची पाकळी या ठिकाणी कमी झालेली आहे. त्यानंतर प्रश्न आकृती 3 मध्ये विद्यार्थी मित्रांनो वरची एक फुलाची पाकळी कमी झाली होती प्रश्न आकृती 2 मध्ये. प्रश्न आकृती 3 मध्ये त्याच्या समोरचीच आणखी एक फुलाची पाकळी कमी झालेली आहे. मग आता प्रश्न आकृती 4 असेल म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी जी येणारी आकृती असेल त्यामध्ये आता 2 पाकळ्या कमी झाल्यात, आणखीन एक पाकळी कमी झालेली असेल म्हणजे फक्त एकच पाकळी असेल. मग मित्रांनो 4 पर्यायांमध्ये फक्त एकच पाकळी असलेली कोणती आकृती आहे तर ती आहे पर्याय क्रमांक 3. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 6, पुढीलपैकी रिकाम्या चौकटीत येणारी योग्य आकृती कोणती? मित्रांनो प्रश्न आकृत्यांचं जर निरीक्षण केलं तर या ठिकाणी लक्षात येईल. या ठिकाणी बघा पहिली जी आकृती आहे ती दुसऱ्या आकृतीमध्ये म्हणजे प्लस हा या ठिकाणी शेवटी गेलाय आणि बरोबर आणि गुणिले हे समोर आलेत. मग आता दुसरी आकृती आणि तिसरी आकृती यांचं जर आपण निरीक्षण केलं तर पुन्हा दुसऱ्या आकृतीमध्ये 1 नंबरला आहे बरोबरचं चिन्ह, ते तिसऱ्या आकृतीमध्ये शेवटी गेले आणि गुणाकाराचं आणि प्लसचं चिन्ह हे पुढे सरकले. मग त्याचप्रमाणे तिसऱ्या आकृतीचं आणि चौथ्या आकृतीचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे. तर जी गुणाकाराचं चिन्ह आहे ते सर्वात शेवटी जाईल आणि 1 नंबरला प्लसचं चिन्ह येईल आणि 2 नंबरला मित्रांनो बरोबरचं, म्हणजे 2 नंबरचं चिन्ह 1 नंबरला, 3 नंबरचं 2 नंबरला आणि पहिलं शेवटी गेलं. मग प्लस बरोबर आणि गुणिले असं चिन्ह कुठं आहे तर पर्याय क्रमांक 1 मध्ये. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1.
प्रश्न नंबर 7, क्रमाने येणारा आकृतिबंध ओळखा. विद्यार्थी मित्रांनो, आपण या आकृतिबंधामध्ये जर नीट निरीक्षण केलं तर सुरुवातीला आपल्याला कळेल एक त्रिकोण, त्यानंतर एक वर्तुळ, त्यानंतर दोन त्रिकोण आले, दोन वर्तुळ आले. मित्रांनो एक त्रिकोण एक वर्तुळ, दोन त्रिकोण दोन वर्तुळ, नंतर तीन त्रिकोण यायला पाहिजे. मग तीन त्रिकोण जर या ठिकाणी म्हटलं तर मित्रांनो उत्तर किती असेल? पर्याय क्रमांक 2. म्हणजे या ठिकाणी बरोबर तीन त्रिकोण होतात आणि त्यामध्ये आकृती जी आहे तर ती विरुद्ध आकृती आहे, म्हणजे त्रिकोणात आहे वर्तुळ आणि वर्तुळात आहे त्रिकोण, म्हणजे एक त्रिकोण एक वर्तुळ, दोन त्रिकोण दोन वर्तुळ आणि तीन त्रिकोण. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 8, पुढील आकृतिबंध पूर्ण करा. मित्रांनो या ठिकाणी आकृतिबंध दिलेला आहे, त्यामध्ये बघा डावीकडे ॲरो आहे, त्यानंतर दोन स्टार आहेत आणि त्यानंतर उजवीकडे ॲरो, त्यानंतर पुन्हा विद्यार्थी मित्रांनो डावीकडे ॲरो, पुन्हा मध्ये दोन स्टार आणि त्यानंतर आता मित्रांनो जो ॲरो यायला पाहिजे तो उजवीकडचा ॲरो यायला पाहिजे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 मधील हा ॲरो डावीकडचा ॲरो आणि त्यानंतर मित्रांनो पुन्हा उजवीकडचा ॲरो असेल, कारण की हाच आकृतिबंध या ठिकाणी पुरा कंटिन्यू होत आहे. म्हणजे मित्रांनो आठव्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1. बघा हा आकृतिबंध जर आपण या ठिकाणी कंप्लीट केला तर या ठिकाणी किती 4, त्यानंतर पुन्हा या ठिकाणी उजवीकडे म्हणजे हा ॲरो आणि त्यानंतर आणखीन एक आपल्याला या ठिकाणी कारण की उत्तरामध्ये आपल्याला दोन दोनच ॲरो दिलेले आहेत, दोन दोन आकृत्या दिलेल्या आहेत, मग आपल्याला आणखीन एक आकृती घ्यावी लागेल, कारण की पहिला आकृतिबंध दुसऱ्या आकृतिबंध चार चार ॲरो कंप्लीट झाले, चार चार या ठिकाणी आकृत्या कंप्लीट झाल्या. मग पुढची जी असेल तो मित्रांनो डावीकडे तोंड करणारा जो ॲरो आहे किंवा डावीकडचा ॲरो या ठिकाणी असेल, म्हणजे हे दोन या ठिकाणी आकृती आपण नवीन काढल्यात, म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 9, पुढीलपैकी कोणती आकृती प्रश्नचिन्हाच्या जागी येईल? मित्रांनो प्रश्न आकृती 1 मध्ये चारही बाजूला वर्तुळ आहे आणि चारही बाजूला ॲरो आहेत. प्रश्न आकृती 2 मध्ये मित्रांनो खालचा जो ॲरो आहे तो कट झालेला आहे. प्रश्न आकृती 3 मध्ये मित्रांनो खालच्या नंतर डावीकडचा ॲरो कट झाला आहे, म्हणजे आता मित्रांनो खाली त्यानंतर डावीकडे, म्हणजे या प्रश्नामध्ये मित्रांनो ॲरो हे घटवीत कमी होत आहेत, म्हणजे सुरुवातीला खालचा ॲरो कमी झाला खालच्या बाजूचा, त्यानंतर डावीकडचा, त्यानंतर वरचा, म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या फिरण्याच्या दिशेत एक एक ॲरो कमी होतोय. मग चौथ्या आकृतीमध्ये मित्रांनो वरचा जो ॲरो आहे तो कट झालेला असेल आणि फक्त उजवीकडे जो ॲरो आहे उजवीकडचाच ॲरो या ठिकाणी आपल्याला दिसेल आणि वर्तुळ दिसेल, म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 3.
प्रश्न नंबर 10, पुढील आकृतिबंध पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आकृती 1मध्ये एक फूल आहे ज्यामध्ये सगळ्या पाकळ्या आपल्याला पूर्ण झालेल्या दिसत आहेत, पूर्ण पाकळ्यांनी भरलेलं फूल आहे. प्रश्न आकृती 2मध्ये मित्रांनो उभी जी पाकळी आहे ती या ठिकाणी कट झालेली आहे. प्रश्न आकृती 3मध्ये उभ्यानंतर डावी एक पाकळी कमी झालेली आहे. मित्रांनो उभी पाकळी या ठिकाणी कट झाली, त्यानंतर आडवी पण कट झाली आणि आता प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी जी आकृती असेल आता त्यामध्ये उभी आणि आडवी सोडून, म्हणजे उभी आणि आडवी सोडून एक पाकळी कट झालेली असेल आणि एक पाकळी शिल्लक असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 4 येणार नाही, 3 पण येणार नाही, कारण की पर्याय क्रमांक 4 आहे उभी पाकळी, पर्याय क्रमांक 3 आहे आडवी पाकळी. आणि मित्रांनो पर्याय क्रमांक 1 सुद्धा येणार नाही, कारण की पर्याय क्रमांक 1 मध्ये जी पाकळी आहे ती एकच आहे, कारण की पाकळ्या कट होताना दोन्ही पण वरची आणि खालच्या बाजूची दोन्ही पाकळ्या कट होतात, म्हणून पर्याय क्रमांक 1 सुद्धा येणार नाही. मित्रांनो या ठिकाणी फक्त पर्याय क्रमांक 2च शिल्लक राहतोय, म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. मित्रांनो या ठिकाणी ही पाकळी शिल्लक राहते, म्हणजे वरच्या कोपऱ्यातनं डावीकडनं उजवीकडे येणारी जी पाकळी आहे ती पाकळी या ठिकाणी कट होते आणि शिल्लक या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 ही पाकळी शिल्लक राहते, म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 11, पुढील आकृतिबंध पाहून रिकाम्या जागी येणारा आकृतिबंध शोधा. मित्रांनो या आकृतिबंधाचं जर नीट निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल, पहिली आकृती आणि दुसरी प्रश्न आकृतीमध्ये जर बघितलं तर पहिली चौकट या ठिकाणी शेवटी जाते आणि प्लस आणि स्टार पुढे पुढे सरकतात, म्हणजे पहिली आकृती शेवटी जाते, 2 नंबरची 1 नंबरला, 3 नंबरची 2 नंबरला येते. मग आता प्रश्न आकृती 3 मध्ये जर बघितलं तर हा स्टार कुठे येणार आहे, स्टार शेवटी येणार आहे. 1 नंबरचा जो चौकोन आहे, 2 नंबरचा चौकोन मित्रांनो 1 नंबरला येईल, 3 नंबरचा स्टार 2 नंबरला येईल आणि 1 नंबरचा जो स्टार आहे तो सगळ्यात शेवटी जाईल. म्हणजे या पद्धतीनं आपला आकृतिबंध तयार होईल, म्हणजे चौकट, त्यानंतर प्लस आणि नंतर स्टार असं आपल्याला कुठे दिसतंय तर पर्याय क्रमांक 1 मध्ये चौकट, प्लस आणि स्टार, म्हणजे 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. आणि या स्वाध्यायातला सर्वात शेवटचा प्रश्न म्हणजे प्रश्न नंबर 12, संख्या मालिकेतील क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधा व तिचे वाचन दर्शवणारा पर्याय निवडा. मित्रांनो प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या 4 पर्यायांमधून आपल्याला शोधायची आहे, ते आपलं उत्तर असेल. आणि 12वा प्रश्न अतिशय सोपा आहे, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. या ठिकाणी आकृतिबंध हा जो टॉपिक आहे त्यावरील व्यवसाय संपलेला आहे. पुढचा टॉपिक आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.